पहिल्या दिवशी आनंद झाला टाळ मृदुंगाचा गजर केला चंदन बुक्याचा सुवास त्याला पंढरपुरात रहिवास केला जो जोबाळा जो जो रेजो दुसऱ्या दिवशी करुण आरती दिंड्या पताका वैष्णवनाचं ती वरती बसविला लक्ष्मीचा पती जोबाळा जो जो, रे जो। तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया नवती खुलली बाळाची काया आरती ओ वाडू जय प्रभू राया जो बाळा जो, जो रेजो चवथ्या दिवशी चंद्राची छाया पृथ्वी रक्षण तव कराया चंद्र सूर्याची बाळावर छाया जो बाळाजो जो रेजो पाचव्या दिवशी पाचवारंग लावून मृदुंग आणि सारंग संत तुकाराम गाती अभंग जो बाळा जो, जो रेजो सहाव्या दिवशी सहावा विलास बिलवर हंड्या महाली रहिवास संत नाचती ती गल्लो जो स जो बाळाजो जो, जो रेजो। सातव्या दिवशी सात, सात बहिणी एकमेकीचा हात धरून विनंती करीती हात जोडूनी जोबाडा जो जो, जो। आठव्या दिवशी आठवा रंग गोप गवडणी झाल्या त्या दंग वाजवी मुरली उडवी सी रंग जोबाडा जो जो, जोरे जो। नवव्या दिवशी घंटा वाजला नव नवखंडातील लोक भेटीला युगे अठ्ठावीस उभा राहीला जोबाडा जो जो रेजो दहाव्या दिवशी दहावीचा थाट रंगीत फरशा टाकिल्या दाट महाद्वारातून काढिली वाट जो बाडा जो जो, रे जो। अकराव्या दिवशी आकार केला सोन्याचा कडस शोभे शिकराला रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला जो, जो जो, जो। बाराव्या दिवशी बारावी केली चंद्रभागेला शोभाही आली नामदेव बसले पहिल्या पायरी संत खोबा महागद्वारी जोबाळाजो जो जो, रे जो। जो बाळा जो जो रेजो